गुड मॉर्निंग मन.
Good.
Good.
Mummy.
काय खात आहे?
Orange.
दाखव, ऑरेंज दाखव ना, ऑरेंज दाखव. हे हे दाखव, हे असो असो. हाय म्हण, हाय.
हाय.
गाईज. अभि चप्पल काढ ना, चप्पल घालून
नाही.
तर आपण नंतर भेटू.
आपण नंतर भेटू.
काढ. आंघोळ झाल्यावर आंघोळ झाल्यावर नंतर आपण भेटू.
दीदी करतो.
हो. बाय कर.
बाय.
आता साडे ब नाही बारा दहा झाले. मावशी गेली आहे बाहेर पार्लरमध्ये. आणि मी काल म्हटलं होतं ना की तुम्हाला उद्या समजेल की आम्ही मी का लवकर लवकर क्लासेस अटेंड करत आहे, कारण आम्ही उद्या कुठेतरी बाहेर फिरायला जात आहे. आम्ही काल उद्या कुठेतरी बाहेर फिरायला जाणार आहे. कुठे ते तुम्हाला उद्या कळेल. बट आता मावशी बाहेर गेली आहे, डुकू, मी आणि आई आहे, बाकी ती खालची एक मुलगी आहे. बाबा गाडी वगैरे बुक करण्यासाठी गेले आहे, मम्मी स्कूलमध्ये गेली आहे. मम्मीची आजपासून स्कूल स्टार्ट झाली, माझं पण कॉलेज आजपासून स्टार्ट झालं. बट मी आज काकाजी पण येणार आहे आणि मोठी मावशी पण येणार आहे आज. तर काय झालं? ला हे चप्पल डुगू.
हे खेळत आहे म्हणून, नाहीतर कालसारखी रडली असती. तर भेटू आपण नंतर. का हिने कॅमेराच बंद करून दिला. ये
आजी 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 आजी
आजीपाशीच. अरे बापरे, थांब ना. चल, जेवण केलं आई? भात केला आहे का याच्यासाठी? माझी मोठी मावशी वगैरे आली आहे आणि इथे स्वयंपाकाची तयारी सुरू आहे, कारण आज काकाजी पण येणार आहे, छोटे काकाजी. आणि ते मावशी श्रीखंड करत आहे आणि बाहेर मुलं खेळत आहे. तर आता आपण भेटू डायरेक्ट सायंकाळी सहा वाजता दिवे वगैरे लावल्यानंतर वरती. आता मी वर आली आहे आणि मी नेहमी अशी वर येऊन फिरत असते सात आठ वाजेपर्यंत. आता सहा पाच झाले आहे आणि व्ह्यू बघा. बाय the आता आपण भेटू माझं फिरून वगैरे झाल्यानंतर मी जेव्हा खाली जाईन तेव्हा. आज शायद मी लवकर जाईल because खूप सारे काम आहे आणि उद्या आम्ही जाणार आहे, त्याची पण थोडीशी तयारी करायची आहे. तर आम्ही आज मी लवकर खाली जाईन आणि काय काय तयारी करणार आहे ते मी तुम्हाला दाखवेल.
मी करीन तेव्हा.
I hope कि उनकी आत्मा को शांति मिले।
हे बघा, इथे लपली आहे, काकाजी आले तर.
कि हम दोनों एक दूसरे से हमेशा प्यार करते रहे।
तिचे बाबा आले ना.
मैंने बहुत कोशिश की तुम्हें भुलाने की, but I failed. क्योंकि तुम्हारी यादें हमेशा मेरे दिल।
अरे अरे, लप, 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 लप.
इथं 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 इथं
इथं इथं इथंच थांब, इथंच थांब.
इथंच इथंच.
असं इकडे इकडे.
हमेशा उसके लिए
ओ लाजून ते पण लाजून
दादा आएंगे, दीदी आएंगे.
आएंगे नहीं आले.
लाजून राहिलं. ते येतच नाही थोडा वेळ जवळ तेव्हा तिला खरंच नाही वाटत आहे ना.
चल चल
आ, चालले म्हणजे.
बाबा चालले.
चाबी
चल गाडी हाल हो, शेवटी
चुरी गई.
हा.
गाडी आहे.
चुरी
हो हो आली. हे हे खाली आहे.
खाली आहे.
अंदर अंदर लावली, अंदर लावली.
चल चल चल, ये ये.
हा बाबा,
दादा आएंगे.
दादा आला. राम राम.
पॅन्ट येते.
कोणाला पॅन्ट पाहिजे तो?
बाबा.
भावाच्या तू आला सोबत.
आता किती वेळचा स्वयंपाक सुरूच आहे आणि लाईन पण गेली आहे बघा. हो, पुरी भजे. कायची भाजी आहे? आलू रस्स्याची भाजी आहे.
हा, मग मग ये बा, औषध लावते ते.
नाही, वहिनी नाही म्हणे असे.
हो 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 तसंच होय ते.
हा, तर मग ते दोन शब्द.
हो.
मी इथे इथे बसून.
अरे मा माझा फ्लॅश ऑन आहे ना, ते हिने पण टॉर्च लावला. हाय कर.
हाय हाय.
हाय. तू कर हाय, तू कर हाय.
हाय.
तर आता आपण भेटूया नंतर. आम तर आता आम्ही जेवण वगैरे करू आणि बघू काय काय होतं. तर आजसाठी बस इतकंच. भेटू आपण उद्या. Good night, bye.